नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyashri creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक नवीन पद्धतीचं मंगळसूत्र बनवून दाखवणार आहे. एक सुंदर अशी डिझाईन आपण पाहणार आहोत मंगळसूत्राची. तर हे मंगळसूत्र बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे प्रथम आपण पाहून घेऊयात. तर मी येथे ह्या पद्धतीचे मंगळसूत्र पेंडंट घेतलेलं आहे. नंतर आपल्याला हा गाठण्याचा दोरा, छोट्या साईजची ही सुई, एक स्क्रू, त्यानंतर आपल्याला या पद्धतीचे क्रिस्टल लागणार आहेत. तर मी येथे रेड कलरचे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. तर हे बिकॉइन क्रिस्टल आहेत असे. त्यानंतर आपल्याला टू एम एम साईजचे पि पिवळ्या कलरचे हे असे मणी लागणार आहेत. त्यानंतर एक एम एम साईजचे आपल्याला पिवळ्या कलरचे मणी लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला हे हे असे हे रेड कलरचे सीड्स बीड्स येथे मी घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीचे हे व्हाईट सीड्स बीड्स आपल्याला लागणार आहेत आणि हे एक एम एम साईजचे येलो कलरचे बीड्स आपल्याला लागणार आहेत. आणि एक छोटासा जरदोशीचा तुकडासुद्धा मी इथे घेतलेला आहे. तर आता आपण आपल्याला प्रथम काय करायचं आहे की आपण हा गाठण्याचा दोरा आहे त्याचे दोन, तुमचा तुम्हाला किती लेंथ हवी त्यानुसार तुम्ही हे दोन धागे डबल या पद्धतीचा असा एक असे दोन धागे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. प्रथम ते दोन धागे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दोन्ही धागे एकत्र पकडून पकडायचे आहेत या पद्धतीने आणि यातून आपल्याला एक जरदोशीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. जो आपण मी छोटासा जरदोशीचा तुकडा कट करून घेतला होता तो मी यामधून टाकून घेणार आहे आता. तर या पद्धतीने मी हा जरदोशीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. तो हा दोन्ही धाग्यांच्या बरोबर मधोमध आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे आपले हे चार धागे बनतील या पद्धतीने असे हा मधोमध मी घेतलेला आहे असा. आणि आता आपल्याला हे या पॅन्ट आपण जे पेंडंट घेतलेलं आहे त्यात टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही दोन बाजूचे धागे पकडायचे दोन आणि ते या पेंडंटमध्ये या पद्धतीने असं टाकून घ्यायचे.
बरोबर ही जरदोशी अशी इथे आपल्याला हे करायची, म्हणजे इथे हा धागा दिसत नाही, हे गोल्डन पेंडेंटला बरोबर मॅच होतो. हे पहा या पद्धतीने. आणि हे चारही धागे आपल्याला आता इथे असे सारखे करून घ्यायचे या पद्धतीने. आणि याही बाजूने सेम अशीच प्रोसेस करायची आपल्याला. तर मी इथे केली, दोरा सेम टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे टू एम एम साईजचे येलो कलरचे मणी घेतले होते तर हे चारही धागे एकत्र पकडून घ्यायचेत. तर एक हा येलो कलरचा मणी असा इथे टाकून घ्यायचा आहे चारही धागे एकत्र पकडून. त्यानंतर एक जो क्रिस्टल घेतला होता आपण तो टाकायचा आहे हा या पद्धतीने. त्यानंतर हा पिवळ्या कलरचा पुन्हा एक मणी टाकून घ्यायचा आहे चारही धाग्यांमधून सेम या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचे, दोन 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 धागे बाजूला करायचे, म्हणजे कुठल्याही एका बाजूचे दोन धागे पकडायचे आणि त्यातून आपण जे रेड कलरचे मी सीड्स बीड्स घेतले होते तर ते तेरा सीड्स बीड्स आपण याच्यातून टाकून घेणार आहोत. तर या पद्धतीने हे तेरा सीड्स बीड्स मी यातून टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका बाजूने हे तेरा सीड्स बीड्स टाकून घेतल्यानंतर सेम याच पद्धतीने ह्या दुसऱ्या बाजूनेही आपल्याला तेरा सीड्स बीड्स टाकून घ्यायचे. तर हे मी असे टाकून घेतलेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा या लाईनमधून एक एक येलो कलरचा मणी, त्यानंतर एक क्रिस्टल आणि एक येलो कलरचा मणी असा या लाईनमधून टाकून घ्यायचा आहे असा या पद्धतीने. तो टाकल्यानंतर सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही हे एक येलो, एक क्रिस्टल आणि एक येलो असा टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. पहा, तर ही डिझाईन आपली अशी बनते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण जे आता हे जे दोन धागे आहेत तर हा इकडचा कडेचा एक धागा पकडायचा आहे आणि त्यातून आपल्याला एक आपण जे एक छोट्या साईजचा येलो कलरचा बीड्स घेतला होता आणि सीड्स बीड्स आणि एक व्हाईट कलरचा सीड्स बीड्स घेतला होता, तर एक व्हाईट एक येलो एक व्हाईट एक येलो या पद्धतीने आपल्याला मणी टाकून घ्यायचे.
बरोबर यातली या दोन धाग्यातली या लाईनच्या दोन धाग्यातली कडेची इकडच्या या बाजूची एक धागा पकडायचा आणि एक व्हाईट एक येलो एक येल्लो या पद्धतीने आपल्याला एकतीस म्हणजे थर्टी वन मणी टाकून घ्यायचे या पद्धतीने या पद्धतीने. तर हा धागा तसाच सोडायचा आहे आणि इकडचा हे दोन धागे या दोरीतून येणारा एक धागा आणि या लाईनमधून सॉरी या लाईनमधून येणारा एक धागा मध्ये जे मध्ये येतील ते, आणि हा कडेचा बाजूला ठेवाय. कडेच्या ह्याच्यात पण इकडून जसं आपण एक व्हाईट एक येल्लो एक व्हाईट एक येल्लो मणी टाकून घेतले होते एकतीस, तसेच या लाईनच्या इकडच्या बाजूच्या धाग्यातही आपल्याला असे मणी टाकून घ्यायचे. तर ते या पद्धतीने. आता बरोबर या लाईनचा एक धागा मधला आणि या लाईनचा एक धागा मधला, यामधून आपल्याला या पद्धतीचे रेड कलरचे सीड्स बीड्स टाकून घ्यायचे. मी इथं रेड कलर वापरला आहे, रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन. मला ही कस्टमाइज ऑर्डर होती त्यानुसार मी हे कॉम्बिनेशन केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कलरचं कॉम्बिनेशन करू शकता, किंवा जसे इथं मी रेड वापरले तर तुम्ही इथे आपल्या मंगळसूत्राप्रमाणे काळे मणी टाकू शकता. इथे पिवळा आणि काळा या पद्धतीचं कॉम्बिनेशन करू शकता, तरी खूप सुंदर डिझाईन दिसेल ही. तर या पद्धतीने आपण हे मी मणी टाकून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, आता बरोबर हे ही अशी डिझाईन झाल्यानंतर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला हा इकडचं आपण जे ह्या रेड लाईनमध्ये या लाईनचा एक धागा आणि या लाईनचा एक धागा टाकला होता ना, तर हे काय करायचं आहे, आता ही रेड लाईन पकडायची आहे आणि हिचा इकडचा धागा या बाजूचा धागा या लाईनमध्ये आणि या बाजूचा धागा या लाईनमध्ये पकडायचा आहे. हे दोन दोन धागे एकत्र करायचे या पद्धतीने. हे दोन धागे एकत्र पकडून आपल्याला यामधून पुन्हा एक रेड ते सॉरी एक येल्लो एक रेड आणि एक येल्लो मणी टा एक येल्लो मणी एक रेड क्रिस्टल आणि एक येल्लो मणी या पद्धतीने टाकून घ्यायचे. पहा हे असं होईल या पद्धतीने. असं पुन्हा एकदा सांगते, या मधल्या लाईनचा ही जी रेड लाईनमध्ये घेतली होती आपण, तर या बाजूचा धागा या लाईनमध्ये आणि या बाजूचा धागा या लाईनमध्ये पकडायचा आहे. तर आणि ही लाईन, हे दोन्ही लाईन एकत्र पकडल्या, त्यानंतर यात एक येल्लो मणी, रेड क्रिस्टल आणि येल्लो मणी या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे पहा असं, तर हे असं या पद्धतीने होईल. झालं या पद्धतीने.
आता आपल्याला पुन्हा इथे काय करायचं, या पद्धतीने करायचे. जसं आपण या लाईनचा एक धागा इकडे घेतला आणि या लाईनचा धागा एक इकडे घेतला, मध्ये घेतला आणि मधली लाईन तयार केली. तर इकडे एक धागा आणि इकडे एक धागा सोडून तर पुन्हा हे काय करायचं आता आपल्याला ह्या कडेचा धागा या बाजूला पकडायचा आणि त्यात आपल्याला तेरा रेड सीड बीड्स टाकून घ्यायचे आहेत कडेच्या लाईनमध्ये या पद्धतीने. त्यानंतर या लाईनची ही कडेची इकडच्या बाजूची ही लाईन पकडून त्यातही आपल्याला तेरा सीड बीड्स रेड कलरचे टाकून घ्यायचे. हे मी टाकले. आणि आता या लाईनची ही मधल्या बाजूची लाईन आणि या लाईनची मधल्या बाजूची लाईन हे दोन्ही एकत्र पकडून त्यातून आपल्याला एक रेड कलरची सीड बीडची लाईन टाकून घ्यायची. तर या पद्धतीने पहा हे अशी सुंदर डिझाईन आपली तयार होते. आता सेम हीच हीच प्रोसेस आपल्याला इकडेही फॉलो करायची, म्हणजे याच पद्धतीने आपल्याला बनवायचं इकडे. तर पुन्हा आपल्याला ही मधल्या लाईनची या बाजूची लाईन या कडेच्या लाईनमध्ये पकडायची आणि ही मधली लाईन या कडेच्या लाईनमध्ये पकडून पुन्हा एक येलो मनी रेड क्रिस्टल आणि येलोमध्ये या पद्धतीने टाकून घ्यायचे. या पद्धतीने असं टाकायचं आहे आपल्याला. पुन्हा हे जसं एक कडेची कडेचे लाईन पकडून हे एक येल्लो एक व्हाईट सीड बीड्स टाकायचं आहे, या कडेची एक लाईन पकडून एक येल्लो एक व्हाईट सीड बीड्स आणि याची मधल्या बाजूची लाईन आणि याची मधली इकडची लाईन पकडून हे रेड कलरचे सीड बीड्स टाकायचे. सेम याच पद्धतीने आपल्याला करायचे पुढेही. तुम्ही ब्लॅक मण्यांमध्ये केलं तरी खूपच छान दिसेल ही डिझाईन. हे पहा सेम तीच प्रोसेस आहे जी मी इकडे केलेली आहे. या पद्धतीने सेम तुम्हाला किती लॉंग मंगळसूत्र हवं आहे त्यानुसार हे तुम्ही या पद्धतीने करू शकता.
आता आपल्याला पहा, मी याचे तीन टप्पे केलेले आहेत या डिझाईनचे. हे पहा, हे तीन टप्पे मी केलेले आहेत. आता लास्टला मी या पद्धतीने पहा, सेम इथे जसे क्रिस्टल वगैरे टाकून आपण केलं होतं. तर आता हे क्रिस्टल टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला पुन्हा हे चारही लाईन एकत्र पकडायच्यात. चारही लाईन एकत्र पकडल्यानंतर एक येल्लो मणी, एक रेड क्रिस्टल आणि एक येल्लो मणी या चारही लाईनमधून टाकून घ्यायचं आहे, बरोबर. आणि इथे पहा, ही अशी डिझाईन तयार होते. त्यानंतर आपल्याला पुन्हा दोन दोन लाईन पकडायच्यात, याकडेच्या दोन लाईन पकडायच्या आहेत आणि त्यातून मी हे रेड मणी, रेड सीड बीड्स टाकून घेतलेत. हे पहा अशी. आणि इकडच्या दोन लाईन पकडून हे रेड कलरचे मणी मी इथे टाकून घेतलेत या पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आता हे चारही लाईन एकत्र पकडून स्क्रू टाकायचा आहे. आता मी स्क्रू कसे टाकायचा हे मी माझ्या प्रत्येक मंगळसूत्राच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तरीसुद्धा मी एकदा दाखवून देते. चारही लाईन एकत्र पकडून हे स्क्रूच्या उलट्या बाजूने, मागच्या बाजूने अशा टाकून घ्यायच्या या पद्धतीने पहा. आणि इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची. तर या पद्धतीने मी हा स्क्रू लावून घेतलेला आहे या बाजूने. तर पहा, ही छान सुंदर अशी डिझाईन पहा, किती सुंदर डिझाईन बनलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सेम याही बाजूने ही याही बाजूने बनवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आता मी ही बाजू बनवून घेते. तर या पद्धतीने मी या मंगलसूत्राची दुसरी बाजूसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर आपली ही सुंदर अशी मंगलसूत्राची डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. तर आपलं ही मंगलसूत्राची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. आणि मला ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला अशाच वेगवेगळ्या छान छान डिझाईन बनवून दाखवेल.